स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. कोपरगाव शहरातील माळी बोर्डिंगजवळ गजानन नगर परिसरातील श्री गणेश मंदिरात सनी ग्रुप यांच्या वतीनं सोमवारी दिनांक 2 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं नियोजन सनी ग्रुपचे संस्थापक विनोदजी राक्षे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या प्रसंगी श्री गणेश मूर्तीची आणि कलशाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सनी ग्रुपच्या सदस्यांनी नियोजनाचा बंदोबस्त ठेवत महिला, आबाल वृद्ध व तरुण तरुणी बँडच्या तालावर नाचत, ढोल ताशांच्या गजरात आणि मंगलवाद्यांच्या सुरात ही मिरवणूक गाजवली. शोभायात्रा इंदोर गेम हॉल मार्गे टिळक चौक, धारणगाव रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक व छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मार्गे माळी बोर्डिंग येथे येऊन संपन्न झाले. शेकडो नागरिक पारंपरिक पोशाखात सहभागी झाले होते. मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा पार पडला. या धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळ्यानं संपूर्ण परिसरात भक्तिभाव, एकोपा आणि उत्साहाचं वातावरण निर्माण केलं होतं.
श्री गणेश प्राणप्रतिष्ठा सोहळा सनी ग्रुप आयोजित. आज गेल्या 2 वर्षापासून आमच्या मंदिराचं काम टप्प्याटप्प्यावर चालू होतं आणि आजची ग्राम प्रदक्षिणा व ग्राम शोभायात्राच्या निमित्तानं आज आमच्या गणेश मूर्तीचं आगमन झालं. मूर्तिकार जयपूर येथील पवन भट्ट साहेब यांनी अतिशय सुंदर एकदम आरेखित मूर्ती तयार करून आणि नक्कीच आपल्या कोपरगावच्या वैभवात, आपल्या या सर्व शोभेमध्ये भर पाडणारी मूर्ती आपल्याला गणपती बाप्पाची तयार केलेली आहे. आणि जवळजवळ आजच्या या मिरवणुकीच्या माध्यमातून जवळजवळ समस्त कोपरगावकर यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या नक्कीच आनंददायी आहेत. आणि आमची जी सेवा आहे, गणपती बाप्पाची जी अविरत सेवा, आम्ही गेल्या 30 वर्षापासून सनी ग्रुप या संस्थेच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करत असतो आणि 30 वर्षापासून सलग आम्ही या माध्यमातून समाजसेवा देखील व त्यानंतर आम्ही रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, अनेक विविध आम्ही समाज उपयोगी ज्या सेवा आहेत त्या केल्या. परंतु आता नुकतंच आमचं गणपती प्रतिष्ठान हे आता नव्याने आम्ही या ठिकाणी सुरू करून या कार्यामध्ये अजून भर पाडणार आहोत. आणि आजच्या या आनंद आणि मंगलमयी दिवशी मी समस्त कोपरगावकर, माझ्या सैनिक ग्रुपच्या सर्व पदाधिकारी, आमचे मंदिर व्यवस्थापन समितीचे अभिषेक अध्यक्ष अभिषेक, तसंच सर्व आमचे पदाधिकारी, त्यामध्ये आमच्या शिनेमध्ये आमचे नंदकुमार वायडे, त्यानंतर समस्त पदाधिकारी न त्याचबरोबर माझ्या सर्व पत्रकार मंडळी, पत्रकार मित्र व या मिरवणुकीला शोभा देणारे व त्याची शोभा वाढवणारे, त्यामध्ये आमचे नांदगावहून आलेले आमचे बँड पथक, मग त्यामध्ये आमचे पिंटूभाऊ सोळशे, तसेच आमची बग्गी म्हणजे रथातील सर्व आमचे खूप चांगली शोभा या मिरवणुकीला आली. आणि नक्कीच मी आमच्या या दिवशी मी सर्व समस्त कोपरगावकरांना शुभेच्छा व्यक्त करेल व येणारा जे कार्यक्रम आहे उद्या होम हवनाचा 3 तारखेचा कार्यक्रम, 4 तारखेला सायलीला भजन संध्या लालबाग येथील एक आकर्षक आणि सुंदर कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामध्ये श्रावण बाळ आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी सायंकाळी 6:30 वाजता एकदम दिमागदार आणि सुंदर कार्यक्रम साजरा होणार आहे. त्यासाठी मी या आपल्या सर्व चॅनलच्या वतीने मी आवाहन करेल की या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि नक्कीच या Maharashtra तील या यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, यामध्ये सर्व त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत साईलीला भजन संध्याचे, त्यांना प्रतिसाद देतच असतात. आणि असा कार्यक्रम कोपरगाव शहरात आणि नगर जिल्ह्यात ते साईबाबांच्या मंदिराच्या माध्यमातून शिर्डीत अनेकदा येऊन कार्यक्रम साजरा करतात, परंतु कोपरगाव शहरात पहिल्यांदाच येत आहे. नक्कीच अशा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. त्यानंतर 5 तारखेला प्राणप्रतिष्ठाचा सोहळा हा सकाळी 8:30 वाजता परमपूज्य महंत रमेशगिरी महाराज यांच्या पूर्णाहुतीनंतर त्यांच्या हस्ते होणार आहे, कलशरोहण होणार आहे. त्याचबरोबर सकाळी 10 वाजता आरतीचा कार्यक्रम होऊन 12 वाजता महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. समस्त कोपरगावकरांना मी या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी, भोजन करण्यासाठी मी आवाहन करेल व सर्वांना आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी त्यांनी आम्हाला मदत केली, या यथाशक्ती मदत केली, अशा सर्व माझ्या मदतवीरांना मी जाहीर मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आदरणीय विवेक भैया, तसंच आमचे सहकारी आमचे मार्गदर्शक परागजी संधान, त्याचबरोबर आदरणीय आमचे मार्गदर्शक आमचे गुरु विपिनदादा कोल्हे व कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचं आम्हाला खूप चांगलं मदत मिळालेली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं मार्गदर्शन आम्हाला कायम आहे. तेव्हा सर्वांचे मी आभार मागतो आणि त्याचबरोबर मी सर्व येणाऱ्या काही 3 दिवसामध्ये कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती मी प्रार्थना समजतो.
जय गणेश, जय साई.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.